नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आज आपण बिना पाकाचे महिनाभर टिकणारे खुसखुशीत तोंडात अगदी टाकताच विरघळणारे रव्याचे लाडू बनवून दाखवणार आहे मी तुम्हाला. तर लाडूंसाठी काय साहित्य घेतले ते दाखवते तुम्हाला. हे बघा, इथं मी दोन कप रवा घेतलेला आहे, बारीक एकदम झिरो नंबरचा रवा आपल्याला वापरायचा आहे. दोन कप रवा, एक कप आपल्याला पिठी साखर लागणार आहे, अर्धा कप आपल्याला तूप लागणार आहे आणि पाव कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे. तर चला आता गॅस पेटून घेते. मी कढई ठेवलेली आहे. आता आपली गडा कढई गरम झालेली आहे. याच्यात मी एक चमचा तूप टाकून घेते. हे बघा, आपलं तूप गरम झालंय. हे आपण पीठ घेतलंय ना, ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ह्या पिठाने आहे ना लाडू बांधायला चांगले भेटतात म्हणून मी पिठाचा वापर केलेला आहे. तुम्हाला करायचं तर करा, नाही केलं तरी चालेल, पण ह्याचे लाडू बांधताना चांगले बांधले जातात. आता हे बघा, आपलं पीठ इथं एकदम मस्त खरपूस भाजलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता याचा कलर पण चेंज झालेला आहे. आता हे मी काढून घेते. आता ते पीठ काढून घेतले ना, आता परत आपल्याला ह्याच्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. मी इथे दोन चमचे अगोदर तूप टाकून घेतले. हा रवा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आता बघा, हा पूर्ण रवा मी ह्याच्यामध्ये घालून घेतलाय आणि हा आपल्याला एकदम खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता हा बघा, हा रवा अजून कोरडाच वाटतोय आपल्याला. परत आपण ह्याच्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. परत दोन चमचे मी तूप टाकून घेतलंय. हा रवा आहे ना चांगला फुलंपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे कसं का कधी कधी रवा असला ना दाताला असं वरती टाळायला चिकट खरखरीत लागतो, तर मस्त भाजून घ्यायचा. आता हे तूप आहे ना ते आपल्याला याच्यामध्ये सगळं टाकून घ्यायचं आहे. आता हे परत आपल्याला असंच मिक्स करून भाजून घ्यायचा हा रवा. आता इथे बघा, आपला रवा भाजून झालेला आहे, याचा कलर पण चेंज झालेला आहे. इथे ह्या एवढा रवा भाजायला मला दहा ते पंधरा मिनिटं लागलेली आहेत. आता आपण ही साखर आहे ना ती याच्यामध्ये घालून घेऊया. साखर पण आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे चांगली.
साखरेमध्ये जर गाठी असल्या तर त्या आपण मोडून घ्यायच्या आहेत. ही साखर काय मी आपली रेडीमेड भेटते ती नाही, घरातच बनवलेली पिठी साखर आहे, कारण ताजी ताजी साखर चांगली असते. आता हे बघा, साखर पण आपली एकजीव करून झालेली आहे. आता कुठं जरा त्याला ओलावा येतोय, हा बघा. आता काय करायचं आहे आपल्याला, हे आपण पीठ भाजून घेतलं होतं ना, ते पण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि हे पण आता मिक्स करून घेते. आता हे पीठ पण आपलं मिक्स करून झालंय. आता गॅस बंद करून घेते. हे बघा, आणि असं आपल्याला हे मुरवत ठेवायचं, म्हणजे अर्धा तास असंच ठेवायचं, म्हणजे रवा चांगला फुलून येईल. तर गॅस बंद करून घेते. चला बघूया आपला रवा. हा बघा, मस्त झालेला आहे. आता हा ना आपल्याला थोडा गार करून घ्यायचा आहे. हा बघा, फुलला आहे चांगला रवा आपला. आणि मिक्सरला जरा बारीक करून घ्यायचा, कारण कसं एखाद्या वेळेस रवा दाताखाली करकर वाजतो ना, त्याच्यामुळं आपल्याला मिक्सरमधून ह्या फिरवून घ्यायचा आहे. आता याच्यात आपण एक ते दीड चमचा वेलची पूड टाकून घेतली. तर हे बघा, आपण मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. हे बघा, आता आपण लाडू बांधायला सुरुवात करू. आता हे बघा कसा नरमपणा आलाय ना. आता आपण लाडू बांधून घेऊया. तर हा बघा, हे अशा प्रकारे आपण हे लाडू बांधून घेऊया. सहजपणे वळल्या जातोय लाडू. आता असेच आपण सगळे करून घेऊया. तर हे बघा, इथं आपले बिना पाकाचे रव्याचे लाडू बनवून तयार झालेत. एकदम तोंडात टाकताच एक विरघळणार आहे, एकदम खुसखुशीत लाडू. हे बघा, तुम्हाला समजतच असेल मी एक लाडू फोडून दाखवलाय तुम्हाला. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.